तर गुड मॉर्निंग गाईज. तर आता वाजले सकाळचे साडेचार. तर आज आम्ही चाललेत मच्छी पकडायला, म्हणजे आमच्या अशीच मावरा, तुमच्या अशीच मच्छी. तर आहे सोबत मीत आणि पियुष. पियुष झोपेतून झोपेत चालतोय. तर आता let's go, चालत चाललेत. तर अजून रितेश पण आहे, रितेशांचे पप्पा आहेत आणि एक मामा आहे. दाखवतो तुम्हाला. मरगटले फ्लॅश लावली. तर काहीच हे बघा, आम्हाला चिखलातून जायला लागते. तर गाईच, तर मावरा पकडायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आज तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवतो. तर बघा, आता थोडी काळोख आहे, उजळल्यावर काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि तुमच्या भाषेत मच्छी आणि आम्ही मावरा बोलतो, तर थोडा समजून घ्या, आम्ही मावराच बोलेल. तर आता रितेश वगैरे गेलेत पाण्यात, आम्ही गेले नाही, आम्ही तिघे वरती आहेत. तर आज म्हणजे आमच्या भाषेत आम्ही मागा बोलतो. तर दाखविण्यात आता उजडू द्या, सर्व काय दाखवतो तुम्हाला. पियुष काय बोल यार, जाम गोरा दिसतो तू, हँडसम बॉय.
काय नाही रे, नाही कोणी जाऊन करपले.
वडापाववाला भैया वडापाव काढा लागलाय. किती वेळा वडापाव?
फुकट.
हम्म, शाबाश. मग तू दहावी नंतर काय करीन कर माझ्या मते तरी.
अमरदान मंत्रालय म्हणून.
कामात तुला कोण कामावर द्या? दहावीला किती टक्के काढीन तू?
माझं बोलून ठेव.
बोल.
साठ सत्तर.
सत्तर बघ, ब्लॉक डिलीट नाही करे आम्ही. सत्तर बोलले ना, आणि सत्तर नाही काढले तर वडापाव खोल, वडापाव धंदा. जी ही पद्धत आहे ना मावरा पकडायची, त्यात कसं छोटं छोटं मावरं भेटतं. कधी नशीब असलं तर भेटतं मोठं मावरं. जसं छोटं छोटं म्हणजे बोई मच्छी, सॉरी बोई मावरा, कोळबी वगैरे असं काय छोटं छोटं असं तेच भेटतं कधी नशीब.
शिमणे मारू, शिमणे मारू, चिमणे.
काय म्हणजे काय? इंग्लिश कोंबडी.
मानत इंग्लिश.
विराची इंग्लिश कोंबडी आणि गावठी कोंबडी.
तर ते आता गेलेत पाण्यात, येतील आता वरती. तर दाखवेनच तुम्हाला काय काय भेटते ते. ब्लॉग लास्टपर्यंत बघा. दोन अँटिक आहेत म्हणजे काहीतरी होणार ब्लॉगमध्ये. Ritesh one side hero.
बोई मच्छी, बोई मावरा, बोई मावरा.
हे बघ
ए पिंट्या कशी घे.
हम मार रहा.
ए बघ कोलबे, कोलबी.
बॅटरीकडे
अरे घे. ही बघ कोलबी. तर आमच्याकडे याला बोई मच्छी बोलतात, बोई मावरा. तर तुमच्याकडे काय बोलतात त्याला? कोलबी. जादू म्हणते. तर आता एवढा आलाय, आता झालं दुसऱ्या ठिकाणी. आता उजेडलाय, तुम्हाला सर्व दाखवत आता काय काय कोणती पद्धत आहे ती. ह्याला ह्याला बोलतात माग. हा आमचा मने बाबा आणि आमचा भूषण मामा यो.
आमची गँग.
ही आमची गँग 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 गँगस्टर.
आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव. नबारान जाऊन होर भरून मासे हाणताव.
आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव.
आता दुसऱ्या ठिकाणी आले, आता चाललेत पाण्यात. हे आमची दातिवरेची खाडी आहे ना, या खाडीत जो मेहनत करेल ना तो कधीच उपाशी मरणार नाही. आणि जी कोली लोक मेहनत करतात ती कोणीच करू शकत नाही. किती वादळ वारे असं तरी कधीच घाबरत नाही. मेहनत करा, कष्टाचा पैसा पूर्ण. ओ हे का होतं दोन. <laughs> आता तुम्हाला दाखवतोच कसं करतात ते फिशिंग. पियुष बुडेल वाटतं. <laughs> पियुष बुडेल. आता एक जण ह्या ह्या साईडला राहीन आणि एक जण घेऊन जाईन सरळ सरळ तिकडे एका साईडला. मग ते दोघं सेम सेम चालवून माहिती येणार. पक्का तुम्हाला कळेलच. पियुषला बघा किती पाणी लागते. सर्वांना थोडंच आहे. आता रितेश आणि मामा त्या साईडला जातील दोघं आणि हे दोघं इकडून, म्हणजे दोघं सेम सेम चालत किनाऱ्यावर. आणि आम्ही आळशी फक्त ब्लॉक काढायला. हे बघा आळशी आळशी. ते बघ रितेश वगैरे या साईडला आले आता. ते दोघं सरळ सरळ येतील. जॉबवर चालला, जॉबवर डबल कमवतो. बाप लेकांची जोडी. पियुष का पियुष शिंगाई. त्या साईडला काय नाही आलं, ह्या साईडला थोडं आलाय मावर. अजून एक शिंगाई आली.
आणि छोटा रावास, एक मोठा बोईमावर आलाय.
फाकट बघ.
तीन तीन शिंगाई आलेत. चिंबोराला चिंबोरा. पियुष तूच दर याला चिंबोऱ्याला.
हा
पियुष दर.
मारू असेल ते खाल्लं बघ.
हा बघा बेबी पाखड आलाय. लाजेल बघा कसं यो मेला वाटत. मामा मामा उडू. चला छोट्याच सोडून द्यायला लागलं. गेला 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 चिंबोरा.
कोली नाही कोणाचे धमकीच भिनारा,
कोली नाही कोणाचे धमकीच
नाही नाही कोली नाही कोणाचे धमकीच भिनारा.
धमकीच भिनारा.
दर्यावरी आमची डोल होरी, घेऊन माशाच्या डोलीन आम्ही हाव जातीचे कोली.
तर गाईज आता आम्ही चालले पुढे. दोघांची मस्त चालू मागे. पियुष तुला माझ्यावर भरोसा नाही का?
नाही.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आम्ही बघा किती शिपोंडे काढल्यात.
मागं आलेलं तिकडनं
हॅशटॅग शिंपले. अजून काढायला लागलेत आम्ही.
चड्डी पण माती.
तर गाईज शिंपले पकडायचे पण अलग अलग ट्रिक्स आहेत, तुम्हाला दाखवतो आता. ठेवते ठेवते. तर तुम्हाला पद्धत दाखवतो दुसरी बघा. हा गोल आहे बघा, तर तशी बघा बघा एक, आता दुसरं एक आहे बघा, दोन दोन भेटले. ह्याचे पण खूप प्रकार आहेत. बघा निघेन बघा.
ते पण आहे. हे बघा, हे बघा, जांभीला पडले नाही. तिची काढ, एवढे भेटले. तर या तुम्हाला आता वेगळी पण बघा. याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. तुझी एक प्रकार दाखव ना.
माझी परत नाही बघा एवढे काढलेत मी आता या खड्ड्यातले, तुम्हाला दुसरे खड्ड्यातले दाखवतो. या खड्ड्यातले दाखवतो बघा. तर शिपूर्ण काढायची नवीन पद्धत. हे बघ आता हात ठेवला फक्त लागला आणि आता फक्त असं पाणी मारायचा. हे बघ हा बघा कसं आला डायरेक्ट वर. हा पण आलाय, दुसरा माझ्या पायाला लागलाय, हा पण आलाय. बघा ना एवढी एवढी सोपी टेक्निक.
हे बघा,
हा बघा,
दातिवरे गावची म्हैस, दातिवरे गावची म्हैस,
हा बघा, हा बघा दुसरा.
दातिवरे गावची म्हैस. तर आता मामा वगैरे गेले तिकडे जातोय मी.
देश.
पकडा ना.
वाव, हेच खायचं आहे.
चिमण्याचा माडू आहे, मोठा हाय, बेच चांगले गाबरी याला.
वाव, मस्त मोठा आहे. पप्पी दे, पप्पी दे. आता आलाय बरं मावरा, परत आला बेबी पाखाट. मामा होड त्याला काटोस त्यांना.
सापकर पटापट.
थांब रे.
बसतो का ते जाऊन मग.
अगं मावरा
लागले.
चाल ना, करू करू चालू.
हा.
हा बोल.
काम पच्चीस, आज काम पच्चीस, नाद करा आमचं कुठे.
वाव,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा हूँ मैं अंधा हूँ.
चला काम पच्चीस केला पिंट्याने.
समीर आपण शिकून तुम्ही दोघं ठीक आहे.
तर काही आता आम्ही चाललोय घरी. आपल्या पिंटू स्टाईल फेमस आहे नाही. तर आम्ही येताना तुम्हाला रस्ता दाखवला ना आमचा, आता बघा रस्ता आमचा जंगल, कारण येताना काळोख होती ना, आता उशीर झाला पूर्ण. आपलं उमेश भाऊ डबल कमावतो, जॉबला पण जातो आणि हे पण. त्यांचं मावरा बघा, आणि त्या लोकांनी पण शिप ते काढलाय. भारी आहे यो. दोन एक सात लाईफ गार्ड मध्ये. हे बघा जंगलातला रस्ता. पियुष भारी दिसतो तू आज. हे काय केलं म्हणजे बिलीची का पिला आणि खाला. आमच्या छोट्या मुलांनी इकडे झाला मांडलं, बघूया. पियुष काय रे माल पण आहे का?
लागलाय, तपाशी तपाशी जावं लागल.
काय ना काय करत बसतात. घ्यायला बघा कोणाला, रोशन आणि राज.
अरे बालमा मोरे बालमा बालमा मोरे बालमा.
तर गाईस, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असेल. तर असे खूप सारे प्रकार आहेत मासे मारायचे, तर तुम्हाला मी दाखवेनच अजून. तर हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.